आता वळूया पुढच्या काही बातम्यांकडे. आता तुम्हाला थेट नरेंद्र मोदींशी संवाद साधता येणार आहे. आश्चर्य वाटलं ना? फेसबुकद्वारे तुमच्या आमच्यासारखे सामान्य थेट पंतप्रधानांबरोबर संवाद साधू शकणार आहेत. कसा ते पाहूयात आमच्या या स्पेशल रिपोर्टमधून.
फेसबुकवर सध्या LOL नावाच्या गेमची प्रचंड चर्चा आहे. मोठ्या प्रमाणात फेसबुकवरचे युजर्स हा गेम खेळत आहेत. हा गेम खूप इंटरेस्टिंग आहे. थेट व्हॉट्सॲपवरून नरेंद्र मोदींशी, पंतप्रधान नरेंद्र मोदींशी तुम्ही चॅटिंग करू शकताय. काय आहे गेम, आपण गेमच पाहूया थेट. तुम्हाला फेसबुकवर गेमिंगच्या ऑप्शनमध्ये एक LOL नावाचा गेम दिसतो, त्यावर तुम्ही क्लिक करा. क्लिक केल्यानंतर काही सेकंद थांबा, लोड होतो गेम. हिंदी नावाचा एक पर्याय तुम्हाला दिसेल, त्याच्यामध्ये अगदी दुसराच गेम आहे, प्रचंड खेळला जातो, त्यामुळे टॉपला आहे. नरेंद्र मोदी आपके बारे में क्या कहते असं गेमचं नाव आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तिथे विचारतं तुम्ही मेल आहात की फिमेल आहात. मी मेलवर क्लिक करतो. त्यानंतर काही सेकंदाच्या अवधीमध्ये अत्यंत इंटरेस्टिंग असं उत्तर तुम्हाला सापडतं. काही वेळ लोडिंगसाठी घेतं आणि तुम्हाला उत्तर येतं. आता मला आलेलं उत्तर पहा काय आहे, थेट modi chating करतात हा. मला आलेलं उत्तर असं आहे, सरकार ने फैसला किया है कि आपको मोस्ट हँडसम इंडियन का अवार्ड दिया जाए, साथ ही आपको झेड प्लस सिक्युरिटी दी जाए. कसलं भारी उत्तर आहे. अशा प्रकारची उत्तर येत आहेत. बरं, हे मेलसाठी आहे, फिमेलसाठी सुद्धा आहे. आपण पुन्हा हा गेम खेळूया. फिमेलसाठी वेगळं उत्तर असतं. प्ले अगेन करा आणि काही सेकंद थांबा. गेम लोड झाल्यानंतर मग पुन्हा त्या गेमवर क्लिक करा आणि फिमेल ऑप्शनवर क्लिक करा आणि पुन्हा एकदा इंटरेस्टिंग उत्तर, थेट व्हॉट्सॲपवर पंतप्रधान नरेंद्र मोदींशी चॅटिंग असं गेमचा एकंदरीत फॉर्मॅट आहे. आणि उत्तर आलेलं आहे, चुनाव नजदीक आ रहे हैं, हमारी पार्टी आप जैसे स्टार प्रचारक की जरूरत है, अपना बोरिया बिस्तर समेटिए और दिल्ली आ जाइए, असं उत्तर आलेलं आहे. एकंदरीत या गेमची खूप इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की तुम्हाला थेट गेमचा मुळातच फॉर्मॅट असा आहे की तुम्ही थेट पंतप्रधान नरेंद्र मोदीशी चॅटिंग करताय असं दिसतं आणि तुम्ही मेल फिमेल यानुसार तुम त्यांची उत्तरसुद्धा बदलत जातात. फेसबुकवर खूप मोठ्या प्रमाणावर हा गेम खेळला जातोय आणि खूप जण या गेम शेअर करत आहेत, आपली आपल्याला आलेली उत्तरं फेसबुकवर आपल्या वॉलवर शेअर करत आहेत. व्हिडिओ जर्नालिस्ट आसिफ सोबत मी नामदेव अंजना, T V nine Marathi, Mumbai.